ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये संपूर्ण पॅनल भारतीय जनता पार्टीकडे गेलं होतं. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे स्थायी समितीचे माजी सभापती आणि भाजपचे माजी अध्यक्ष श्री संजय वाघुले यांनी विजय मिळवला आहे. तर प्रभाग क्रम एक प्रभाग क्रमांक एकवीस क मधून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री राजेश मढवी यांच्या पत्नी प्रतिभा राजेश मढवी यांनी विजय संपादन केला आहे. या ठिकाणी श्री सुनेश जोशी आणि किरण नाकती यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढत होईल अशी अपेक्षा होती, मात्र श्री सुनेश जोशी यांनी दणदणीत विजय या ठिकाणी देखील मिळवला आहे. त्याचप्रमाणे मृणाल पेंडसे यांनी देखील या प्रभागामध्ये विजय पटकावला आहे. भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी प्राबल्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. प्रभाग क्रमांक एकवीसमधून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत.
हा नौपाडा भारतीय जनता पार्टी महायुतीवर विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तसेच भारतीय जनता पार्टीने महायुतीवर नौपाडा वासियांनी दाखवलेला विश्वास आहे, त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर विरोधकांचा फुगा फुटलेला आहे आणि जो अपप्रचार केला त्याचा आता उत्तर आम्ही देणार, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जय श्रीराम.
काही लोकांनी तुमच्या विरोधात प्रचार केला होता.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.